वाडा तालुक्यातील एक सुपुत्र विकी काळे यांनी पालघर जिल्ह्याची आणि वाडा तालुक्याची ही मान अर्थात उंचावलेली आहे. त्यांची I S P L अर्थात इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीगमध्ये निवड झालेली आहे. म्हणजे वाडा तालुक्यातील हा पहिला खेळाडू आहे. विकी काळे हा आपल्या वाडा तालुक्यातील सापने गावचा आहे आणि अत्यंत चांगला खेळाडू, म्हणजे क्रिकेट जगतामध्ये त्याचं नाव हे खूप मोठं आहे आणि त्यांनी आता उंच अशी झेप घेतलेली आहे. श्रीनगर के वीर या संघातून ते खेळणार आहेत. अक्षय कुमार यांची टीम आहे आणि तीन लाखांची बोली लावून त्यांना अक्षय कुमारने त्यांच्या संघात घेतलेलं आहे. म्हणजे सचिन तेंडुलकर ज्या I S P एलचं नेतृत्व करतायत आणि सगळे संघ हे प्रख्यात चांगल्या नामवंत कलाकारांनी विकत घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये विकी काळे हा वाड्यातील आपला मित्र आणि एक तरुण खेळाडू खेळणार आहे. त्याचं मशाल परिवारातर्फे अभिनंदन आणि कौतुक.
धन्यवाद.